नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर मित्रांनो आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कर्जमाफी संदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तुम्हाला माहितच आहे की राज्याचं सध्या हिवाळी अधिवेशन सुरू आहे आणि या हिवाळी अधिवेशनाच्या माध्यमातून राज्य सरकारच्या माध्यमातून मोठ्या घोषणा करण्यात आलेल्या आहेत आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून कर्जमाफी कशा पद्धतीने होणार आणि कर्जमाफी संदर्भात राज्यातील सर्व जिल्ह्यातला अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुम्हाला कर्जमाफी संदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट आपण तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर मित्रांनो, 2019 ते 2023 पर्यंतची कर्जमाफी कशी होणार, याचबरोबर 2014 ते 2019 पर्यंतच्या कर्जमुक्ती योजना शेतकऱ्यांची कशी होणार याच्या संदर्भात सुद्धा माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, कशी मिळणार कर्जमाफी, अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये घोषणा म्हणजे 9 मार्च 2023 रोजी उपमुख्यमंत्री व अर्थमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना आम्ही नव्याने सुरू करणार अशी घोषणा करण्यात आलेली होती. परंतु त्या घोषणेचं काय झालं याच्या संदर्भात सुद्धा आढावा घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. परंतु मित्रांनो, लोकसभा व विधानसभेचं हिवाळी अधिवेशन सुरू आहे, तुम्हाला ते तर माहीतच आहे की आणि राज्यामध्ये 40 तालुके आणि 40 तालुक्याच्या व्यतिरिक्त 1021 महसूल मंडळे म्हणजे 27 जिल्ह्यातील 1021 महसूल मंडळामध्ये दुष्काळ जाहीर झालेला आहे आणि केंद्रीय पथकाने या दुष्काळाची, राज्यातल्या दुष्काळाची पाहणी केली असता दुष्काळावर शिक्कामोर्तब सुद्धा झालेला आहे. त्यामुळे कर्जमाफीची शक्यता मोठ्या प्रमाणामध्ये आहे. मित्रांनो, तुम्हाला माहित आहे की 2014 ते 2019 पर्यंतची कर्जमाफी योजना या दोन्ही वर्षातल्या या दोन्ही सालातल्या जवळपास महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना असेल किंवा छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना असेल, या दोन्ही योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार. बहुतांश शेतकरी या दोन्ही कर्जमाफीपासून पात्र असून सुद्धा शेतकऱ्यांना वंचित ठेवण्यात आलेलं होतं आणि अशा वंचित ठेवलेल्या 2014 ते 2019 पर्यंतच्या शेतकऱ्यांना जवळपास 864 कोटी रुपयाचा निधी राज्य सरकारच्या माध्यमातून उपलब्ध केलेला आहे आणि या शेतकऱ्यांना कर्जमाफी दिली जाणार आहे. परंतु मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना नव्याने सुरू, जवळपास 2019 ते 2023 मधल्या शेतकऱ्यांचा कर्जमाफ होणार का याच्या संदर्भात सुद्धा माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजनेची घोषणा झालेली आहे, परंतु अद्यापर्यंत सरकारच्या माध्यमातून अंमलबजावणी मात्र झालेली नाही. 2019 ते 2023 पर्यंतच्या शेतकऱ्यांची कर्जमाफी कशी होणार म्हणजे मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे 2019, 2020, 2021 व 2022 या चारही वर्षाचा विचार केला तर अतिवृष्टी झाली आणि अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालं व यावर्षी 2023 ला राज्यामध्ये दुष्काळ पडला आणि केंद्रीय पथकाच्या सुद्धा माध्यमातून राज्यामध्ये दुष्काळ घोषित करण्यात आला. त्यामुळे मित्रांनो, जवळपास दुष्काळ पडल्यामुळे कर्जमाफी होण्याची शक्यता आहे. छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजनेअंतर्गत 2019 ते 2023 पर्यंत शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार व याचबरोबर महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेअंतर्गत शेतकऱ्यांचं 2014 ते 2019 पर्यंतचं सरसकट 2 लाख रुपयापर्यंतची कर्जमाफी होण्याची शक्यता आहे. आणि मित्रांनो, विधानसभेच्या हिवाळी अधिवेशनामध्ये सुद्धा विरोधकांच्या माध्यमातून कर्जमाफीच्या प्रश्नावरून सरकारला घेरलं होतं आणि त्याला उत्तर देत फडणवीसांच्या माध्यमातून त्याला उत्तर देत कर्जमाफी करतो असे सांगण्यात आलेले आहे.
आणि जवळपास एकट्या यवतमाळ जिल्ह्यातील लाभार्थी शेतकरी 1,28,000 शेतकरी आहेत आणि या शेतकऱ्यांना 300 कोटी रुपयेपेक्षा जास्तचा निधी कर्जमाफीसाठी वापरला जाणार आहे आणि एकंदरीत राज्याला 864 कोटी रुपयेचा निधी वापरला जाणार आहे. एकंदरीत मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजनेअंतर्गत कर्जमाफी होणार, 2 लाख रुपयापर्यंत सरसकट कर्जमाफी होणार. आणि कर्जमाफीसाठी महत्त्वाचे मुद्दे, महत्त्वाचा मुद्दा म्हणजे येणाऱ्या लोकसभा व विधानसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांची कर्जमाफी होण्याची शक्यता आहे. 2019 ते 2022 पर्यंत राज्यात अतिवृष्टी, तर कधी अवकाळी पाऊस, तर सततचा पाऊस, तर कधी गारपीट आणि यावर्षी जवळपास दुष्काळ पडला, त्यामुळे कर्जमाफी होण्यासाठी महत्त्वाचा मुद्दा हा सुद्धा आहे. आणि यावर्षी राज्यामध्ये कोरडा दुष्काळ, त्याच्या पुढचा मुद्दा कर्जमाफी जर केली तर याचा फायदा केंद्र व राज्याला होऊ शकतो, कारण की कर्जमाफी जर केली तर राज्य व केंद्र सरकारच्या येणाऱ्या भविष्यातल्या निवडणुका याला शेतकऱ्यांचा मतदान मिळू शकतं, याचा फायदा या सरकारला होऊ शकतो. त्यामुळे ह्या शेतकऱ्यांचं कर्ज माफ करून सरकारचा फायदा होऊ शकतो, हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि मित्रांनो, नियमित कर्जदार शेतकऱ्यांसाठी सुद्धा एक आनंदाची बातमी आहे. नियमित कर्जदार शेतकऱ्यांना 50,000 रुपये प्रोत्साहनपर अनुदान दिलं जाणार आहे. बहुतांश शेतकऱ्यांना देण्यात आलेलं आहे. जे शेतकरी वंचित आहेत त्या सुद्धा शेतकऱ्यांना 50,000 रुपयाचं प्रोत्साहनपर अनुदान दिलं जाणार आहे. थकीत शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार. कोणत्या, आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे कोणत्या बँकेची कर्जमाफी होणार ते सुद्धा मी याच व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. राष्ट्रीयकृत बँका, जिल्हा मध्यवर्ती बँका, सहकारी बँका, विविध सहकारी पतसंस्था व राष्ट्रीय बँकामध्ये SBI, Bank of India, State Bank of India किंवा राष्ट्रीयकृत जी का जेवढी ज्या कोणती बँक आहे आणि इत्यादी शेतीवरचे कर्ज देणाऱ्या बँका, त्या बँकेतील ज्या ज्या शेतकऱ्यांनी कर्ज काढलेले, शेतीवर कर्ज काढलेलं आहे, अशा शेतकऱ्यांचं कर्ज 2 लाख रुपयापर्यंत सरसकट महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेअंतर्गत होणार, 2019 पर्यंतच होणार आणि 2019 नंतरचं छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना या योजनेच्या माध्यमातून केलं जाऊ शकतं. अद्यापर्यंत याच्यावरती ठोस निर्णय घेण्यात आलेला नाही. तर मित्रांनो, 2019च्या अगोदरचे कर्ज या महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेअंतर्गत होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, या कर्जमाफी योजनेसंदर्भात तुम्हाला जर काही प्रश्न असेल तर कमेंटमध्ये नक्की लिहा, कारण की तुमच्या सर्व कमेंटचे उत्तर आम्ही नक्की देण्याचा प्रयत्न करतो. आणि मित्रांनो, आणि शेवटी चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, तुर्तास ते थांबतो, तोपर्यंत सर्वांचे मनापासून धन्यवाद.